नमस्कार मित्रो, आपण ऐकत आहात मधुकर क्षीरसागर यांच्या फकडी ह्या कथासंग्रहातील मुहूर्त ही कथा. अभिवाचन Prshuram Sondge. चला तर मग ऐकूया मुहूर्त ही ग्रामीण कथा. समदा गाव फुलून आला होता. जिकडो तिकडो माणसंच माणसं दिसू लागली. गावातली पोरं सोरं हरून गेली होती. समद्यासनीच एक प्रकारचा अंगात वारं शिरल्यावानी उधाण आलं होतं. वाघलगावच्या इतिहासामध्ये सोन्याच्या अक्षरांनी लिहावा असा तर तो दिस होता. समद्याच बाबतीत गडगंज असलेला हा गाव भोवतालच्या 10-5 गावामध्ये डोक्यात तुरा खावावा तसा मानानं उभा होता. समद्या गावाची लोक बाजाराला तिथंच यायची आणि अशामध्ये तिथं कापूस खरेदी केंद्र सुरू झालं होतं. तर रावसाहेबाच्या अथक परिश्रमानं तिथं जिनिंग बी उभी राहिली होती, म्हणून त्या गावाला परिसरात एक किंमत आली होती. आता तिथंच कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ योजला होता आणि सगळीकडं झिरमाळ्या लावल्या होत्या. मोठा स्टेज तयार केला होता. समद कापूस यार्ड छान स्वच्छ केलं होतं. स्टेज मोर 2-3 पॅन्डल बी टाकलं होतं. आता गावाच्या इशीपाशी समधी गावातली बडी बडी मंडळी जमा झाली होती. कुठं कुठं कापसाची मुहूर्त उधळल्याच्या बातम्या होत्या, म्हणून तर पोलीसवाल्याच्या 2 जीपा बी येऊन ठेपल्या होत्या. आता गावातल्या 5 सवासनी नवं लुगडं नेसून पाराजवळ उभ्या होत्या. बाजूला बँडवाले बिड्या ओढीत बसलं होतं. पण एकच किल्ला केला होता. गावात ती मुहूर्त उधळायचा म्हणून काही जण तयारी करीत होतं म्हणे. मीटिंग बी झालते म्हणे. आता लोकांनी ठरविले म्हणे, अशा वावड्या उडाल्या होत्या. पण सरपंच गप होते. शिरपती वाघमारे गावातली एक बडी आसामी होती व गावातली बरीचशी मंडळी त्याचं मानणारी बी होती. आणि आज तेच कापसाच्या भावासंबंधी अडवणार होते. जमलं तर ठीक, नाही तर कापूसच द्यायचा नाही असा ठराव त्यांच्या गोटामधल्या समध्यांनीच केला होता. आता समध्यांनी त्याच्यामुळं आपापल्या गाड्या मार्केट यार्डात आधीच नेऊन उभ्या केल्या होत्या. शिरपतीनं आपल्या विचाराची माणसं भोवताली कडं करूनच उभी केली होती. आणि इतक्यात माथ्यावरून मोटार गाड्या यायला दिसल्या की बँडवाल्यांनी फुकायला सुरुवात केली. 2-3 बार उडवले गेले. मोठा धुराळा उडवीत मंडळीच्या गाड्या पाराजवळ आल्या आणि सर्व मंडळी कपडे झटकीत खाली उतरली. रामराम श्यामश्याम झालं. मंत्री साहेब, खासदार साहेब, आमदार, कापूस महासंघाचा अधिकारी, बाजार समितीचा अध्यक्ष, इतर मेंबर असा समदा ताफा होता. आणि समद्याच्याच कपाळाला मोठमोठे कुकाची ओढून पंचायतरी ओवाळली होती आणि वाजत गाजत मिरवणूक मार्केट यार्डकडे निघाली. समधी माणसं जमा झाली होती आणि हौसे नवसे गवसे आणि 200-400 माणसं बी जमा झाली होती. समधी 2-1 हजार जमा झाली होती. आणि वाघलगावला एक नवच उधाण लाभलं होतं. सगळी मंडळी तडक काट्याकडेच आली. पहिल्यांदा काट्याची पूजा करण्यात आली. इकडून तिकडून फुटवर फुटून निघू लागलं आणि मग समधी मंडळी स्टेजवर आली. शाल नारळ फेट देऊ देऊ सरपंचानं समध्या गावकऱ्याकडून स्वागत केलं. मग मंत्री साहेबाच्या हातात शिरपती वाघमारेला फेटा, शाल, नारळ दिला गेला आणि शेतकऱ्यामध्ये हालचाल कुजबूज सुरू झाली. भावाचा विचारा, भावाचा विचारा असंच कोणी बी म्हणू लागलं होतं. पहिल्यांदा बोलणाऱ्याने इकडचं तिकडचं बोलला आणि मग मंत्री साहेब बोलायला उठले. माझ्या वाघल गावाच्या शेतकरी बांधवांनो, सरकारनं जो भाव निश्चित केलेला आहे त्या भावात कापूस खरेदी करणं आमचं काम आहे आणि तुमचं कापूस विक्री करणं काम आहे. आता शेतकऱ्यांशी सरकार दुखाच्या काही वाटणार नाही, त्याची जाणीव ठेवली आणि याची मी हमी घेतो. इतक्यात पब्लिकमधून, हो साहेब, अहो बरं भाव काय ते तरी कळू द्या की. कळायचंय काय, अहो सरकारनं ठरवलं आहे, तरी पण काहीतरी आकडा असेलच की, आहे ना? मंत्री साहेब म्हणाल. मग बोला बोला. अशा आवाजानं एकदम 10-5 जण उठून उभं राहिलं. स्टेजवरची सगळीच माणसं बावरली. एकदम सगळीकडं घालकाच झाला. माणसं उठायला लागली तवा न राहून मंत्री साहेब बसा बसा करीत म्हणाल, माझ्या सरकारनं 1400 रुपये भाव द्यायचा ठरवला आहे. आम्हासनी हे मान्य नाही, हे जमायचं नाही, हे जमायचं नाही, असा एकच गिल्ला करीत समधी माणसं उठली. चित्यानं सावजावर झेप घ्यावी अक्षी तशीच झेप मायकाकडं शिरपानं घेतली आणि बोलायला लागला. शेतकरी बांधवासनी मी एकच विनंती आहे की ह्यो भाव आमच्यावर अन्याय करणारा आहे. आम्हाला उत्पादन खर्चावर भाव मिळाला पाहिजे. आम्ही रक्ताचं पाणी करून एक एक झाड पोटाच्या पोरावानी जपलं आहे आणि त्याचा असा मातीमोल भाव नाही जमायचं. समजा टेजवरचा मायबापो, असं जर असेल तर आपली कापूस विकणारच नाही, उठा रे उठा. असं म्हणल्याबरोबर एकदा एकच गलका झाला आणि एक एकच हल्लोकोळ झाला. श्रीपतीनं पटका, रुमाल, शाल, नारळ समजा तिथंच फेकून दिलं आणि समजा लोकाहीच जाऊन मिसळला आणि 10-5 जणांनी लागलीच हाकारे गाड्या माघारी हाका असा आवाजच दिला आणि यार्डातले समध्या गाड्या झुपायला माणसं धावली.
संयोजक मंडळी व इतर माईकमधून ओरडू लागले, हे बरं नाही, ते बरं नाही, हे खरं नाही म्हणू लागले. पर तापलेली जनता तिथे थांबायला रिकामी नव्हती. मुर्दाबाद मुर्दाबादच्या घोषणा करीत समधी लोक आपापल्या गाड्यावर बसलो आणि गाड्या मार्केट यार्डाबाहेर निघाल्या. समदा खेळखंडोबा झाला होता. सर्वच अधिकारी, पदाधिकारी, आमदार, खासदार, सभापती समधी हबकून गेलं. आज झालं ते कुणालाच बरं वाटलं नव्हतं. असं व्हायला नको होतं. समजू सबरून घेतलं असतं, भावाचं बी कसं बी केलं असतो, पुन्हा बोनसाच्या रूपाने दिलं असतं. ह्यासनी दम कुठं आहे? समधी सुटली. मग आपापल्या जीपान कारीकडं वळली. सुतकी चेहरे करून मयत झाल्यावानी मार्केट यार्डाबाहेर पडली. आता गावातला कापसाचा मुहूर्त उधळला आणि गावातली पोरं सोरं कोणी काय बी बोलू लागली. आमचं ह्यो डांगऱ्याला देखाना म्हणाले. दररोज गावात कशाहून कशाहून काहीतरी वाचाबाची व्हायला सुरुवात झाली होती. गावातलं समद वातावरणच एकदम बिघडूनच गेलं होतं. आता येरीचं शेती मालाला कामाला माणूस मिळाना झालंय आणि ते शेतकऱ्याचं भिजत घोंगडं काय करावं? श्रीपती वाघमारे आपली सर्व कामं व्यवस्थित चालीत होता. स्नान, पोथी, माळ, देवदर्शन, ज्ञानेश्वरीच्या 5 ओव्या, मग शेतातून आल्यावर सांच्या रेडिओवरच्या बातम्या, सोबतीच्या मित्राबरोबर चर्चा, असा समजा त्याचा नित्यक्रम चालला होता. कापूस घरी येऊन महिना दोन महिना उलटून गेलं होतं. काहीतरी होईल, काहीतरी तोडगा निघल म्हणून समधी शेतकरी गप होतं. पण समद्याचीच काही शिरपतीवाणी ये नसती. तेव्हा आडली नडली माणसं मनामनानं गावातच दुकानदार विकू बी लागली. कुणी कुणी व्यापाऱ्याकडून कुठलांची कुठलांची उचल घेऊन यसनी करू लागली. रानचं धन हरी आणू लागले आणि तेच धन चोराच्या हवाली करू लागले. दुसरं काय? श्रीपती, आबा, पांडवा, भानुदास, व्यंकटी अशी बडी बडी मंडळी मात्र कापसानी माड्या भरू लागली. पहिले यसनीनं बैठकी गच भरल्या होत्या. आता दुसरी यसनी सुरू झाली होती. मग गावामध्ये बाया माणसं बी मिळणार. तेव्हा कापूस राखायला रात्रात तिथंच जावं लागू लागलं. तेवढंच फुकटात काय महागवे आणि आज त्यामुळं जागल महत्वाची ठरली होती. अंधाऱ्या रातीचं कुणबी कापूस येचून नेतील म्हणून दररोज श्रीपती जागलीला शेतावर जाऊ लागला होता. दिस असा ह्यो आलेले आपलाच आहे तर हातातलं तोंडात जाऊस तर भरवसा आहे काय, म्हणून तर जागल करायची. जेवणावर टळून गेली होती. मारुतीच्या पाराकडं भजनांचा आवाज येऊ लागला आहे. तेव्हा श्रीपती उठला आणि अंगावर मोठा रग घातला, हातात शिवळ काठी घेतली आणि डोक्यावर पटका बांधित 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 डाळजाच्या बाहेर आला. आणि त्यानं बाहेर डोकावून पाहिलं तर काळा फिट्ट अंधार, डोळ्यात बोटं घातल्यावर बी दिसाना.
गेले. त्याच्या मनात बॅटरीच घ्यायचा आला. पण काय करावं, 8-10 दिवस परत गावात येऊ असं झालंय. हिचं बोर्डवानी भावकीचं समन तोडावे तसं कचा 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 कनेक्शन तोडलेच आहेत. याच्यामुळं बॅटरी बी चार्जच झाली नव्हती. एके दिवशी करायला लावली तर पावर तरी कुठे, समदा खेळ खेळबाच समदा खेळ आहे. आता अंधाराला सोबती करून शिरपती निघाला. बोळातून बाहेर पडला, मारुतीला उजवं घेऊन पांदीत शिरला आणि त्याला दिलेला जोडा कर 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 वाजत होता. पांदीतून नदीत उतरला तर नदीतली वाळू कर कर करीत तुडू लागला. नदीत ठेवलेल्या दगडावर माकडावानी पोरासोरावानी टुणूक टुणूक उडी मारून शिरपती पुढं धाकला. चुळबुळ चुळबुळ आवाजाला त्याने इकडं तिकडं पाहिलं. चित्र पित्र असतील असं समजून तो तसाच पुढं निघाला. 2-4 नंबर गेलं की त्याला भिडी काढली, ती शिलगावली आणि शांतपणे पावले टाकीत तो आता रस्ता सोडून शेतात घुसला. आता अप्पारावाची वाटणी झाली की त्याचीच वाटणी होती. मग घुसला तिकडं आणि सरावामुळे त्याची पावलं आता भरभर पडू लागली होती. आता धुरा उलसा उंचच होता आणि त्याच्यावर उभं राहून समजा रानाकडं एक वार शिरपतीने डोळं भरून पाहिलं. त्या अंधाऱ्या रात्री मी कोणी चांदण्याचा सहा घातल्यावानी सडा घातल्यावानी ते कापसाचं रान दिसत होतं. त्याचं मन आनंदानं भरून आलं. त्या चांदण्याकडं बघता बघताच मंडवळ्या घातलेली त्याच्या दाराहून सासे निघालेली त्याची शोभी त्याला दिसायची. आणि मग त्याचं सपनामध्ये किती बी येळ राहावं वाटायचं. पण म्हणतात ना, सपान पाहणं बी अंथरून पाहून पाय पसरल्यावानीच असावं, नाहीतर समद मुसळ केरात. नुसतं स्वप्न बघून थोडंच पुरं होत असतंय. शिरपती तसं नव्हतं. त्याचं सपान पुरं करण्याकरता त्यानं डोळ्यात तेल घालून ही कापसाची झाडं जगवली होती. आणि आता तर हाती निघून गेला आणि शिपूट तर राहिलं होतं. आज ना उद्या सरकारला कापूस घेणं भागच पडणार होतं आणि भाव बी द्यावाच लागणार होता. पण कुठं माशी शिकली गावामध्ये काय कुणास माहीत. वरून 2 सालाची वाढ बी दिली हे खरं आहे, पण त्याचा उपयोग ह्यांनी चांगला केला पाहिजे ना, नाहीतर येरे मागल्या म्हणायची पाळी येणार होती. आता परवाचा मुहूर्त उधळ्यापासून कुणी बरं कुणी बुरं असं बोलत होतं. कुणी म्हणायचं, अरे जातीत कुठं शेतकऱ्याशिवाय झकत सरकार पाय धरील. तर कुणी म्हणायचं, बाबा त्यांचं काय अडलंय, आपल्या पोटी पोरं बाळ आहेत ना, त्याच्यासाठी तरी आपल्याला त्याचं पाय धरावं लागणार, हेच खरं. शिरपतीवर गावातली बरीचशी मंडळी नाराज बी झाली होती.
त्या दिवशी असं काही बोलायची गरजच नव्हती असं म्हणत होता आणि गावातून समद्याच्या फायद्याचा बोलायला होता. पण एकदम खरेदी केंद्र बंद पाडलं आणि ते बी मुहूर्तालाच, हे काही बरं केलं नव्हतं. आणि हे एक अपशकुनच झाला होता. समधी माणसं त्या दिवशी चुपचाप गेली, तर त्याच्या मनात घर केल्या बिगर राहिलं असेल का? आणि तोच शिरपती आज पुन्हा दुसऱ्या इजतीच्या कापसाची जागल करायला आला होता. आता धुऱ्यावर बसून त्यानं पुन्हा एक बिडी शिलगावली, समधीकडं नजर टाकली आणि कापसाच्या कडाकडानं कडाकडानं खालच्या धुराकडं वाळलं. पट्टीतून खाली एक वघळ होती आणि त्या वघळीच्या पल्याड बी त्यानं दोन बॅगा लावल्या होत्या. तिकडं जाय मनुष्यानं तो वघळीत उतरला आणि एकदम चौघ पाच जण दत्त म्हणून समोरच उभे राहिले. काय होतंय काय नाही हे कळायच्या आत तर इजीचे चपलाने एक महागणी एक काठा पडायला सुरुवात झाली. नुसता ठक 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 आवाज येत होता. काठ्यावर काठ्या पडून वाजत होत्या. शिरपती हडबडला आणि खाली पडला. त्याला काही करायला बी वावच मिळाला नाही. तोंडातनं आवाज बी निघू दिला नाही. म्या ओळखलं रे, म्या ओळखलं रे, एवढंच ते बोलला आणि मरतेक हग्या मार देऊन ती समधी टोळी भैरव पांगली. कितीतरी वेळ शिरपती तिथंच पडला होता. त्याची उठायची शक्तीच हरवली होती. सगळं अंग ठणकू लागलं होतं. हातापायाची हाडं नुसती पिचली होती. रक्ताच्या धारा लागल्या होत्या. आणि त्या काळ्या मिट्ट अंधारात बी शिरपतीचा देह म्हणजे रक्ताचं झाडच झालं होतं. आणि ते झाड झुलत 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 चांदणी निघायच्या टायमाला कसं बसं कसं बसं गावात आलं. आल्या आल्याबरोबर बायकोनं पाहिलं की बोंब ठोकली सुरुवात केली, पण शिरपतीनं तिचं तोंडच दाबून धरलं. घरामध्ये आल्यावर समद प्रकार सांगितला. आशानं असं आहे तर सारं उजडून दिलं आणि गाडी झुपायला लावून तालुक्याच्या दवाखान्यामध्ये आणलं. तिथं समदे हातापायाला पट्ट्या चट्ट्या प्लास्टर केलं. तोंड सोडलं तर समद पांढरच झालं होतं. कणत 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 कसं तरी शिरपती बोलायचा. आता पोराला, सुनाला, बायकोला समजायलाच आता हे सगळं कशामुळं झालंय, काय झालंय ते कळत होत. गावात लोक भीतभीतच बोलू लागले होते, पण भीतीला बी कान असतेतच की. दवाखान्यामध्ये येऊ शिव कोणी भेटू लागलं, असं कसं झालं म्हणून लागलं आणि पोलिसात गुन्हा नोंदावा म्हणू लागलं. कोणी म्हणू लागलं ओळखलेस तर नाव घे ना. पण शिरपती तोंडातून ब्र काढीत नव्हता. खरं तर मनानच तो हबकूनच गेला होता. समज ह्या थराला येईल असं त्याला वाटलंच नव्हतं. आणि त्यानं आता फक्त मुख्यच स्वांग घ्यायचं ठरवलं होतं आणि त्याचं बी तीच तर इच्छा होती. 40 दिवस असंच दवाखान्यात कसं राहावं म्हणून तसंच घरी आणला. बघता बघता 40 दिवस निघून गेली. प्लास्टर सोडली पण पायाला बळ कसं येईना. तेव्हा पोलिओ झाला पोराने श्रीपतीची गत झाली. सांध्यानं सांधा खिळखिळा झाला होता. मग कायमच अंथरूणच धरलं. कह्याचं कापूस आणि कह्याचं पोरीचं लगीन, त्याचा जीव स्वतःच्याच बसल्या बसल्या खाऊ लागला होता. अन्न तो खात होता आणि अन्न त्याला खात होतं. आता दिसाच्या पाठीमागून भूत लागल्याने ते पळतच होते. ते कोणासाठी थांबत नव्हते. खरं तर समध्यावरतीच एक मोठा इलाज आहे, पण आपल्या याला दम कुठं असतंय. माणूस मोप म्हणतोय हे करावा हाय ते करावाचा हाय, पण खरं तर समजा त्यावरच्या बाबाच्या हातात असत, दुसरं काय. शिरपती अंथरुणावर पडल्यापासनं असंच मनाला खात होता, झिजत चालला होता. जणू त्याच्या जगण्याच्या वाळवी लागल्यावर झालं होतं. समजा शरीरच पोखरायला लागलं होतं. चिताबरी. पण ही काळजी कामाची नाही. पोरीच्या लग्नाला पाहुणं कुणी यायला तयार होईना. जवळ मध होता तवर समध्या माशा गोळा व्हायच्या. आता काय, दवाखान्याच्या इलाजाला इतर खर्च, घर खर्च, मागची कर्ज, सोसायट्या, वीज बिलं, घरपट्टी, नळपट्टी भरता भरता 6 महिन्यात रंजित झाला होता. आणि बायकोची समधी दागिने गेली होती, मायेची बी समधी दागिने गेली होती. गळ्यातील बोरमाळ माईनं काढून दिली. सोनं मोठं का माणूस, माणसासाठी सोनं असतंय हे त्याला कळलं आणि त्याने आपलं मन मोठं केलं. पण सदाला यश आलं नव्हतं. पाण्यावाने पैसा खर्च केला तरी बाप आता पुन्हा चालल फिरल याची सुतराम शक्यता नव्हती. पण कसं का होईना बैठकीला आधार आहे. गावामध्ये आणखी काही तेवढी पत कमी झाली नव्हती. किती बी केलं तरी शिरपतीचा चांगुलपणाचं एक वचक गावावर होताच की. पण होळीच्या सोंगावानी झालं. सोंग घोळक्याचं बाहेर पडलं आणि त्याची किंमत कमी झाली. तसंच शिरपतीचं आता झालं होतं. तोंडावर समधी हो हो करीत होतं, पण खरी आली की कुणी बी उपयोगी पडत नव्हतं. इतकुशा इतकुशा घर आडू लागलं होतं. नको त्याच्या पाया पडायची येऊ लागली होती. ज्यांना पाया बी उभं राहायला येत नव्हतं ते बी आज सल्ले देऊ लागलं. हा कोणी म्हणायचं, अरे एवढी घशाची काळजी हाय, बापाची काळजी हाय, तर वावरही का हो, कशाला ठेवायचं. कोणी म्हणायचं लय गडपे हाणलेले आहेत. कोणी म्हणायचं अरे देवाने केलंय, आता हाताचे झाडा हातावरच आहेत.
वर जायचं काम नाही. गावामध्ये अशा चर्चा व्हायच्या आणि त्याचे सूर शिरपतीच्या कानामध्ये कुठून तरी शिरायचे, मग त्याचा तिळपापड व्हायचा. ह्या गावासाठी काय कोड गेलं होतं नाही. गावाला गाव पण आणलं होतं ते शिरपतीनंच. पंचायत नव्हती भांडून घेतली, सोसायटी नव्हती ती बी भांडून घेतली, बाजार आणला, जनावराचा दवाखाना आणला, गावाला सिस्टर आणली, सातवी पुस्तक शाळा आणली, कापूस खरेदी केंद्र आणलं. आणखी काय करायचं बाकी होतं? जर स्टेशनचा लढा तर आणखी आता पुस्तक त्या चालूच होता की. आणि आता ह्यो समद्याला जर खडा होत नव्हता तर आणि ह्यो एवढं रेटल्याशिवाय त्यो थोडाच चित्र बसत होता. पण आता काय, हातावर हात सुद्धा मारता येत नव्हतं, राग बी कुणावर करता येत नव्हता. आदनं मधनं अवकाळी पाऊस पडून गेली होती आणि मृगाचा पाऊस आता मुबलक पडला होता. 2-3 दिवसापासून पावसाची पिरपिर थांबली आणि आज चांगली उघडीप लागली होती. समधी शेतकरी कामाला लागलं होतं. तेव्हा दम कुठं पडतोय न राहून शिरपतीनं सदाला जवळ बोलावून घेतलं. असा राग धरून कसं चालेल बाबा, हे चक्र हाय, असा धरणी मायवर राग करू नको. जे व्हायचं ते समज नशिबानं होत असते, त्याला कोण काय करणार आहे. हाय, इतकं बोलल्यामुळं त्याला दम लागू लागला. तो कसा बसा तख्त्याला टेकल्यावर होता तर तसंच भिंतीच्या कडेनं कलांडला. सदानं मानाखाली हात धरला, तख्त्या उशाला ठेवला आणि कान टवकारलं. यो बघ सदा, अरे जुनी लोक म्हणायची माढ्यावर पाय ठेवून बी पेरणी करावं लागती, नाहीतर गडी गेली की पिढी गेली, तसं होते. तू तर जर असं हातपाय गळून बसला तर म्या कोणाकडे बघून दिस काढावेत. त्याला पुन्हा दम लागला. शिरपतीचं हे बोलणं त्याचे जिव्हारी जमलं. बाबा असं नका बोलू, तुम्ही अंथरुणावर पडलात का असं ना, पण मला घरामध्ये पाहिजेत, मोठी माणसं आहेत, तेव्हा तर घराला घरपण येत असते. शिरपतीनं खोल उसासा टाकला. पोराचं बोलणं ऐकून त्याला कौतिक वाटलं होतं आणि एक बार हलका होतोय असं वाटू लागलं. झालं, बाबाचा होकार मिळाला आणि रेघाट घेऊन सदाची पट्टी गाठली. 2-4 बाया सांगितल्या आणि रेघाटानं रेघा मारून घेतल्या आणि कापूस डोंबायला आरंभ केला. जणू आपल्या नव्या जीवनाचा तो मुहूर्तच करीत होता. धन्यवाद. ही कथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.